श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे वटपौर्णिमा. तर उद्या आपल्याला हिरव्या बांगड्यांचा एक उपाय करायचा आहे. पौर्णिमा हा पूर्णपणे सुवासिनीचा सण असतो, म्हणजेच वटपौर्णिमा हा जो सण असतो तर तो सुवासिनीचा असतो. उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत किंवा घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी उद्या एक उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, पौर्णिमा ही जी तिथी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि वटपौर्णिमेच्या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याचबरोबर सुखी संसारासाठी, मुलाबाळांच्या कल्याणासाठी हे व्रत करत असतात आणि वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वडाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. हे झाड शंभर वर्ष जगतं, त्यामुळे त्याची पूजा केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि त्याचबरोबर घरामध्ये कधीही धनदौलत याची कमी पडत नाही. इतकं महत्त्व या वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला असतं. त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेची पूजा ही तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वडाचं झाड असेल तिथेच करायची आहे. फांदी वगैरे वडाच्या झाडाची तोडून चुकून सुद्धा घरी आणायची नाही. आता त्यानंतर तुम्हाला उद्या सकाळी काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्ही ज्यावेळेस आंघोळ करणार आहात तर त्या आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायच्या आहे, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे. त्यानंतर तुम्हाला डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करायची आहे. आता हा उपाय घरातील स्त्रीने केला किंवा पुरुषाने केला तरीही चालेल, दोघांपैकी कोणीही एक करू शकतं. घरामध्ये जो पैसा येतो पण तो पैसा टिकतच नाही आहे, पैशाला पैसाच लागत नाही. म्हणजेच काय, आपण जिथे शंभर रुपये खर्च कमवतो तिथे आपण दोनशे रुपये खर्च करून बसतो. अशी जर आपली परिस्थिती असेल, घरामध्ये जी जो काही पगार येतो तो महिना संपेपर्यंत पूजा पुरतच नाही, उसने उधार पैसे घ्यावा लागतात. अशी जर आपली परिस्थिती असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय करून बघा, तुम्हाला याचे शंभर टक्के अनुभव येतील की घरामध्ये पैसा येतोय तो स्थिर होतोय आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर ते सर्व दूर होत आहेत. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. आता आंघोळ करायची, डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला उद्या सकाळी काही वस्तू खरेदी करून आणायची आहे. त्यामध्ये एक हिरवा ब्लाऊजचा पीस जो असतो तो, तो हिरवा एक ब्लाऊजचा पीस, त्यावरती पाच हिरव्या बांगड्या, पाच वेलची, त्याचबरोबर एक हिरवा मेहंदीचा कोन किंवा मग तुम्ही मेहंदीचं हिरवं जे पाकिट असतं तर ते सुद्धा ठेवू शकता.
तर हे जे सर्व साहित्य आहे, चार पाच जे साहित्य आहे, तर ते एखादी हिरवी साडी शक्य असेल तर, नाहीतर ब्लाऊज पीस ठेवला तरीही चालेल. हे सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे तृतीय पंथी जे लोक असतात बघा, तर तिथे तुम्हाला जाऊन हे साहित्य त्यांना द्यायचं आहे आणि त्यांच्याकडनं तुम्हाला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यांच्याकडनं एक रुपया तुम्हाला घ्यायचा आहे. त्यांनी दिला तर ठीक, नाही तर तुम्ही मागूनसुद्धा त्यांच्याकडनं एक रुपया घ्यायचा आहे. त्यानंतर तो एक रुपया घरी आणायचा, एका हिरव्या कपड्यामध्ये बांधायचा आणि त्यानंतर तुमच्या पर्समध्ये तुम्हाला हा एक रुपया ठेवायचा आहे. खूप खूप प्रभावी उपाय आहे हा. उपाय तुम्हाला फक्त उद्याच्या दिवशीच करायचा आहे, नंतर परत करता येणार नाही. त्यामुळे जिथे कुठे तुम्हाला वाटतंय की हे तृतीयपंथी लोक राहतात, तर त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. अनेक जे काही संकट दोष घरामध्ये तयार होतात, कारण यांना आपण गॉड म्हणजे देवांचे लोक असे म्हणत असतो. त्यांनी जो काही आशीर्वाद दिलेला असतो तर तो आपल्याला नक्कीच आपल्यासाठी खूप चांगला ठरत असतो. त्यामुळे त्यांच्याकडनं नेहमी चांगले आशीर्वाद घ्यायचे हे नेहमी लक्षात ठेवा. तर हा हिरव्या बांगड्यांचा हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि जो एक रुपया तुम्ही आणलेला आहे तर तो तुम्ही ज्या घरामध्ये करता पुरुष किंवा करती स्त्री असेल, म्हणजे ती स्वतः पैसे कमवून आणते, तर तिच्याच पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये हा एक रुपया ठेवायचा आहे. हिरव्या कपड्यामध्येच बांधून ठेवायचा. जे काही चार पाच तुम्ही हिरवं साहित्य देणार आहे त्यामध्ये बघा तुम्ही हिरवी कलरची नेलपेंट देऊ शकता, हिरव्या कलरच्या पाच वेलची, त्याचबरोबर एक हिरवा मेहंदीचा कोन आणि त्याचबरोबर शक्य झालं तर हिरवी साडी आणि त्याचबरोबर पाच हिरव्या बांगड्या. तर हे सर्व साहित्य तुम्हाला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे, तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.